You said never let me go. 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 You said never let me go.
Good morning guys, after long time vlog करतोय शूट. आज व्लॉग करायचं रिझन असं आहे की आज आपण चाललो विसापूर फोर्टला. इथून म्हणजे इथून आता आम्ही आहे हिंजेवाडी. हिंजेवाडीतून आता ते ऑलमोस्ट फोर्टी किलोमीटर आहे. तिथून चाललो आहे. हे बा आपल्यासोबत आता आपले मामा आहे. हे बा मामा, हाय करा. कसं आहे?
हाय.
विसापूरला चाललो आहे.
हो का?
हां, गुड मॉर्निंग. हां, चाललो आहे आपण आता. तर असे आता आपल्यासोबत आहेत चार मुलं, चार फ्रेंड्स. आपण आता चाललो आहे, भेटू आता रस्त्यात. आता वाजले साडेसहा, देतो अपडेट तुम्हाला. थोडं लेट झालं, पाचलाच जाणार होतो, पण मग पाऊस वगैरे, मग थोडासा उठायचा कंटाळा वगैरे, त्याच्यामुळे लेट झाले. हे बा, हे असे विसराळू मित्र आहे माझे. कॅप विसरलेला, गॉगल विसरलेला, त्याच्यात माझी पण ही कॅप आहे, आणतोय, आणली त्यांनी, धन्यवाद. हे बा, हा एक मित्र आहे आपला कुणाल फ्रॉम कोल्हापूर. कुणाल, कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय. ट्रेकिंगसाठी थोडं एक्सायटेड आहे.
नर्वस आहे का तू?
नाही व्यवस्थित.
नाही ना, ब्लॉगमध्ये यायची सवय नाही ना त्याला, त्याच्यामुळे तो जरा नर्वस आहे. जातोय आपण आता सर्कलला, ते आपलं अजून एक मित्र येतोय, ते चहा वगैरे घेऊ, काहीतरी बघू, ब्रेकफास्ट काही असेल आता सकाळी सकाळी तर माहीत नाही काय राहील, पण तिथे मावशींचा हाताचा मस्त चहा पिऊ, जिथे दररोज पितो आम्ही. मग तिथून निघू. अजून एक मित्र आहे, तो शूज घ्यायला गेलाय त्याच्या घरी. तो एवढा म्हणजे वेंदा आहे, शूज सुद्धा आणले नाही त्याने. मला म्हणतो की मी
चालतं रे, चालतं.
आ अरे काय चालतं, स्वतः घालतो शूज. हा
त्याला सांगितलं होतं.
हा मस्त. पाऊस नको पडायला फक्त आता एवढंच आहे. पाऊस पडला तर थोडंसं सीन होईल. तिकडे गेल्यावर पडलं तर काय अडचण नाही, ऑन the way पण पडलं तरी चालतंय. आता नको पडायला फक्त.
आता बड्डे घरी आहे डायरेक्ट.
हा
आता बड्डे घरी डायरेक्ट.
कोणता बड्डे?
आता पाऊस पडला की घरी आहे.
हा, आता पाऊस पडला तर इथून डायरेक्ट घरी जाऊ आम्ही. अजून एक मित्र तुम्हाला बोललो होतो, तो येतोय कदाचित. हा येतो, हा आहे घरे. हा बा, हा पण एक आहे, हा एक धीरज आहे आणि अजून एक आहे.
थोडं लांब
कुठे गेला शुभम?
तिकडे गेला तो, परत गेला पाठीमागे.
कुठे आहे? परत मागे गेला का? काय माहिती कुठे आहे. या धीरज शूज घ्यायला गेलेला, हाच आपला कार्यकर्ता. शुभम ना भेट दिसला नाही का तुला शुभम?
दिसला मला तो आता. एफजेड तर ठीक आहे गाडी. तो काय आहे पाठीमागे.
अरे बा, हा तिकडं जाऊन थांबलो तो. म्हणजे मुद्दामून असं करतो तो की बुवा मी इथे येऊन थांबलोय, अर्धा तास झाला मला, एक तास झाला, तुम्ही आले नाही अजून. अशातला या मुद्दामून तिकडे गेला. त्याला माहिती आहे बरं का, दरवेळेस इकडेच होतो तो या साईडला. हे बघा, तीन तासापासून आलाय म्हणे.
तो जातो वापस.
काय मग कधी आला?
चढ आहे, चढ आहे.
एक तास
काय बोललो तुम्हाला? चला चहा पिऊ.
चला.
रायडिंग साठी हा होता. चला चला चला, सांगतो रस्त्यावर.
काय म्हणतो? हसू नका कोणी.
चला रे, शेतामध्ये कामाला चाललंय दादा.
अरे पाऊस तर चालू होते, मग रेनकोट घाल.
तू का घातलाय पहिला?
अरे मला थंडी वाजत होती.
तू का घातलाय? हा,
आम्हाला पण थंडी वाजते.
चला इंटरव्ह्यू.
ते मॅप लावून रे.
इंटर
जायचं कुठे? जायचं कुठे?
जायचं कुठे कशाला? जायचं कुठे कशाला मॅप लावायचंय? चल घरी.
जोगेश्वरी
जोगेश्वरी मिस.
मला वाटलं इंदोर आहे.
हा अँगल भारी वाटतो माहिती का? आहा. एवढा जोरात पाऊस आलाय, खतरनाक वेदर बघून. किती किलोमीटर बाकी आहे अजून?
अठ्ठावीस. अरे इकडे पाणी बिणी असेल ना काही
हा
अठ्ठावीस.
करायचं का? बाईक सर्व्हिसिंग,
अजून अठ्ठावीस आहे. काय म्हणतो?
बाईक सर्व्हिसिंग करायचं का? हे करू का? ऑइल आहे का बघ कुठले तरी?
करून घ्या ना भाई.
सगळं आहे भाई, आहे ना, पाना बिणे आहे सगळं आहे.
घे घे ना मग बारा नंबरचा घे पाना.
गाडी घे भाई, पेचकस घे ना भाई, बारा नंबर.
बारा नंबरचा पाना घे.
ते धीरज हँडल घे. थोडं लूज पडलंय, लूज पडलंय.
अरे तू चेन गेले ना, चेन गेले ना तुझे, चेनचं हे घे ना काही.
अबे क्लच प्लेट आहे, पाहिजे का?
घे ना क्लच घे, बदलून घे क्लच.
अरे ते ऑइल टाकून घे, ऑइल टाकून घे.
ऑइल पण आहे बघ इथं.
ओले सगळं आहे. अबे अरे हे
अरे हे काय हेडलाईट घ्या.
अरे हा हा
घेऊ ना.
पावसात गाडी पुसली त्यांनी.
चकाचक केली आहे.
व्हिडिओ मिस झाला, जरा उशिरा शूट झाला.
जर दहा मिनिटाला पुसतो आम्ही गाडी.
खराब नको व्हायला.
अरे लाईट बंद कर रे.
हा क्वालिटी.
आमचा लाईट चालूच असतो रे, बी एम सी.
अच्छा, बिल किती येतं मग?
सोलर लाईट आहे, सोलर लाईट हा.
सोलार आहे का?
कोणत्या रस्त्याने आणतोय त्यालाच माहिती.
काय माहिती गावातून.
चला भावांनो, मॅप जर का चुकीचा टाकला असले नाही तर. ए बरोबर आहे का कुणाल?
मार लेफ्ट मार, मार लेफ्ट मार.
लेफ्ट लेफ्ट लेफ्ट.
म्हटलं ना भाई लेफ्ट.
हा
हा चला या मागे.
हा का?
दादा, काय ऑर्डर तुमची?
आता दोन कांदा भजी दे फक्त आपल्याला.
दोन कांदा भजी,
हा
अजून काय आहे म्हटलं?
कांदा भजी, बटाटा भजी, मॅगी, पोहे आणि अ, हे वडापाव थोड्या वेळाने.
हा नाही नाही कांदा भजी दे आता, दोन प्लेट दे कांदा भजी.
दोन कांदा भजी एकदम गरम.
हा गरम आहे ना, काही विषय नाही.
एकदम गरम.
ॲसिडिटी.
ऍसिडिटी काय बरं त्यांनी तिकडे लावलंय.
काय लाग
सबका अलग अलग पार्किंग है. या रे पट्टू पट्टू मागे. ते असं खालून घे, असं घे असं.
ट्रेकिंगला सुरुवात केली आता आपण. टिप्स अँड ट्रिक्स देतोय आपल्याला, त्याच्यामुळे पुढे सिनेमॅटिक्स आपल्याला भरपूर भेटतील.
चला रे.
नऊ वाजलेत आता, आपण ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे.
हम्म
आता मस्त एक कांदा भजी खाल्ली.
हम्म
हां हा ह्या
मॅगी पण खाल्ली बाई.
डबल खायची होती पण नाही खाल्ली.
बाई इथून मॅगी खाल्ली आणि काय म्हणतो.
अजून एकदा खायची होती कांदा भजी.
हां
बाईच्या आता तिखट केली होती पण बाई मावशीने.
हां मावशी नाही आजी आहे.
मावशी.
सुरुवात केली आता ट्रेकिंगला. नऊ वाजले का? किती वेळ लागेल आपल्याला? एक दीड तास लागेल ना तरी?
आम्हाला चटणी टाकली. हो आता एक तास तरी लागेलच.
हां
हा, बाई तर खाली बोलला अर्धा तास लागेल म्हणे थोडं.
वीस मिनिटं रे.
ते तर बोलले मी चार वाजता बाहेर पडलो.
चला मग गणपती बाप्पा.
मोरया.
भाई मग खालीच पेमेंट केली असती मी, खाल्लं असतं तर माझं.
चल रे पटकन
अरे मला घसरत रे.
भाई, तेवढी जवळ आहे.
इथे टाकून आतमध्ये जाऊ तुम्ही तुम्हाला.
अरे हॅलोजन चालू झाला. हॅलोजन.
अरे सुरू झालं.
तुमच्या याला खिसा आहे का समोर एअरपोर्टला?
नाही.
गाईज, एक शॉर्ट मिस झाला. हा दाखव, असला खतरनाक पडलाय.
डायरेक्ट फ्लाईट घडलाय. आता ते होणार आहे, पाय फसताय.
अरे बाप रे बाप. सरळ जाऊ भाऊ, इकडे तिकडे पाय ठेवायची गरज नाहीये. खतरनाक रस्ता आहे डायरेक्ट. वरतून पाऊस नाही एवढं चांगलं आहे, वरतून पाऊस असताना इथं चालणं पण अवघड होतं. विसापूर फोर्ट मस्त ऊन पडले. ऊन कसं पडलंय भारी ना.
हॅलोजन बल्ब आहे.
हॅलोजन बल्ब
ए धीरे पाणी काढ रे विहिरीतून.
ते बंद करते, कॉपीराईट येईल मला. अरे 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 हा अरे अरे बेडूक बाय, हा कसला आहे तो, कसला रट्टे आहे, जिवंत आहे तो, मेला नाही रे, जिवंत असेल तो.
घाण केले लोक. मेली मेलाय. पाय कसं फसले त्याचे.
हा अरे कसला रट्ट्या झालाय तो.
वास येतोय ना मेल्यासारखं बघ ना. वास तर येतोय का?
हम्म तुला कोणी सांगितलं वास घ्यायला?
वास आला ना मला.
चहा मला वाटलं घेतला. हा धुवून घे भाई, धुवून घे, चांगले धुवून घे ते पाय.
ए, साबण आणली आहे का? ए धीरे साबण आणली आहे का रे?
साबण नाहीये बिर्या साबण
सर्फ एक्सेल काढलं का नाही बाहेर?
यार, ते मागचं पण धुवून घे ना. हे बघ इकडं पण या साईडला पण झालंय, फाटलं रे इथं डायरेक्ट.
आता का चल, आता का चल, आता का चल.
लय जोरात पडलाय तू. घे, काय विषय नाही, चल चालतंय.
इथं खूप मागं होता.
चला
धबधबा आहे, धबधब्याजवळ जायचं नाही आपल्याला, लक्षात ठेवा.
भुशी डॅम आठवतो ना सगळ्यांना?
कालच कालच व्हिडिओ बघितला ना.
काय
भुशी डॅम बघा, सतर्क राहा. भुशी डॅमचा व्हिडिओ.
भुशी डॅम खतरनाक विषय बाबा.
चला
चला वरती जा- अरे खूप वरती जायचंय. हे बघ, हे आपल्याला असे येणार आहे, आपल्याला अशा ठिकाणी ॲरो राहतील, त्या ठिकाणून जायचं आपल्याला. अरे झाड बघ, दीडशे दोनशे वर्ष जुनं असेल हे. हे बघतोय का काय सीन या?
अरे भाई, कावड्याची छत्री म्हणायची आपण लहानपणी.
मला नाही ते बाबा याची आयडिया काही नाही मला.
हे तर मशरूम वाटतं इथं.
नाही काय ते हे बघ यार, कसला कचरा करून ठेवला इथं.
हे काय आपली भाई, मग आपली पब्लिक अशीच आहे रे भाई, जिथं जाते तिथं घाण करते.
ते तर आहे.
आपला पाणी बॉटल सोबत घेऊन जायचे आणि खाली टाकायचं बरं का.
आ, आपली बॉटल घरी घेऊन जायची.
हा, आपल्या बॉटल घरी घेऊन जायचं.
अरे बाबा, आपली बॉटल काही बिसलरीची नाही
हा.
इथं टाकायला.
कसला नाचतोय पोरगा. हा जमलंय जमलंय. हा चल ना, बघ ना असेल की रस्ता, बघ रस्ता असेल बघ तिकडनं. अरे बाप रे बाप, त्या साईडने पण एक रस्ता आहे, जाऊन पाहू आपण. यायला तिकडनंच जायला पाहिजे होतं रे. हा हे धर ना कॅमेरा धर ना, हे धर.
ए आरामात.
अरे तुटली अडत पाणी.
हा तर दुसरा रस्ता आहे जो जिकडने मळवली साईडने येतो.
हा कोणता रस्ता आहे?
मळवली इथं आहे इकडने सरळ.
हा पण आहे ना आता. हा हा बरोबर.
हे पाणी काय गारे हो मला लागत नाही, हात लावतो काय.
अरे
एक नंबर आहे भाई.
भारी पाणी, थंड आहे खूप.
भाई बाटल्या गरम झाल्या पण त्या बाटल्या.
तुला कुठे आहे?
तुला कुठे राहिला? हातपाय धुतोय का?
ए कुणाल,
तू आमच्या सोबत आहे. अरे त्याला वाटलं
त्याला सांग.
आपण तिघे आहे म्हणा.
हा कुणाल इकडं कस काय आला?
इथे घे.
ए व्ह्यू बघ कसला आहे.
निशान केला रे, निशान केला पाठीमाग.
अरे कुणाल इकडं कस काय तू?
निशान पुणे.
अरे हा तर
अरे आता आपल्या सोबतच आहे.
अरे माहित नाही का तुम्हाला?
मला वाटलं त्यांच्यासोबत गेला.
नाही अरे अरे लवकर यायचं जरा, अरे लवकर यायचं जरा.
माझं गाव आहे हे. काही
गेला स्पीकर का डिवाइड बाय एट
काय करतोय,
एट सरळ एट टू टू होईल.
एट.
काय करतोय?
काही आपण आलो एक तासात वरती.
आपल्याला काय माहिती आम्ही सोबत आहोत.
हा हे जरा पुढे गेले सोडून आपल्याला. फोटो सेशन चालू आहे त्यांचं जरा. हे बघा काही मेहनत आहे ही, एवढं वरती लोक घेऊन आलेले आहे ते. त्यांच्याकडे तरी बार्गेनिंग करू नका कधी. फोटो सेशन चालू आहे धीरज भाऊंचं. क्वालिटी धीरज, एक नंबर फोटोशूट. व्ह्यू एक नंबर यार, काही म्हणतो. पावसाळ्यात ना असला व्ह्यू तयार होऊनच जातो कुठे पण जा. काय वाटतं तुला पावसाळ्यात?
सगळं हिरवगार,
हा क्लाउड बघ तो आला. हे पुढे गेले का?
वेदर पुरा सेट झालाय.
हा वेदर भारी झाले खरंच.
थोडी थोडी आता सूर्यकिरण आलेली आहे.
हा आता पुढे काय आपलं हे ना राजवाडा बोलले ते. हा
वारा एवढा
तिकडे पण काहीतरी आहे, ते काहीतरी बोलले त्या साईडला. या साईडला या साईडला ठीक आहे, जाऊ आपण तिथे.
वारा एवढा आहे की माणूस,
माणूस चालतोय, माणूस चालतोय. माझं तर काही सांगता येत नाही, माल धरून ठेव.
आमची टोपी दोनदा वाजली.
भाऊची टोपी जाता जाता राहिली.
आज तीनशेचा हे असं.
तीनशेचा खर्च.
तो जो आपल्याला झेंडा आता दिसतोय तो वाला भगवा झेंडा आपला, तो आपण कधी लावतो?
काय कोणता? हा
जर एखादा गड आपण सर केला, जिंकला, त्यावेळेला आपण तो विजयाची निशाणी म्हणून लावतो.
ओके,
असं
चला झेंड्याकडे चला.
छान माहिती दिली. चला आता तिकडे जाऊ आपण. त्याला काय बुरुज म्हणता ना?
बुरुज बुरुज असतो.
हा चला.
बुरुज बुरुज तर काय म्हणजे सगळीकडेच राहतात प्रत्येक डोंगर किल्ल्यावर.
हा बुरुजच आहे ते. हा हा बरोबर. हा हा
काही वेळापुरती हवा बंद झालेली आहे.
तळ तळे भरपूर आहे रे इथं. तळं भरपूर करून ठेवले तिथे.
नाही खड्डे असतात काय सगळं जाते.
हा ते तर आहे, पण मग आता तळेच म्हणता येईल ना त्यांना.
शेत.
बघ ते कसलं पाणी तिथून याच्यातून.
काय रे? हा रे ए, ते वरतून तर नाही ते पाणी. बा बुरुज जवळ आलेलो आहे आपण आता. हे इथून जास्त वरती नाही आहे, म्हणजे खालून पाहायला गेलं तरी बघा एवढं वरती नाही आहे बघा. इथे आपण गाडी पार्क केले. हे दिसले का गर्दी बघ. आपण आलो तेव्हा काहीच नव्हतं, आता गर्दी बघा किती झाली. हे इथे खाली जास्त उंच नाही हा किल्ला, पण चांगला आहे माहिती आहे का, असं बघण्यासारखं आहे खूप गोष्टी. काय म्हणतो शुभम?
मस्त आहे ना, चला वर जायचं.
हा चला ना, जाऊ ना वरती. गर्दी रे खूप वरती, गर्दी तर येतच राहणार आहे.
थोडं गर्दी तर येते रे आता.
हा
पाठवू चला आपण त्यांना, पाठवू आपण.
चला.
आस्ते कदम महाराज, गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान नैष्ठिक, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, राजा शिव छत्रपती महाराजांचा, राजा शिव छत्रपती महाराजांचा,
विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी महादेव. काय बोलला, एक नंबर. आम्हाला रस्ता सापडत नाही काहीच. बघू आता कोणत्या तरी साईडने आलो आम्ही. त्या साईडने होता तो रस्ता उतरायला, तो लोहगडच्या साईडने होता. आता बघू, इथे काही दिसत पण नाही धुक्यामुळे. इकडे रिव्हर्स वॉटरफॉल आहे, वॉटरफॉल नाही म्हणता येणार त्याला, पण आहे जरा दाखवतो. हे बघा, या साईडने तर या साईडने दिसतो एवढा रिव्हर्स वॉटरफॉल हवेमुळे. अरे बापरे. तर या ठिकाणी आपण एंड करू काहीच ब्लॉगचा. पोहोचलो आपण खाली, ब्रेकफास्ट केला परत थोडासा. याला काय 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 खायचं होतं रे तुला?
कांदा भजी खायला टेकडा भजी.
कांदा भजी फॅन झाला होता तो. कांदा भजी खाल्ली त्याने आणि दोन वडापाव खाल्ले.
पण शेवटी क्वालिटी कमी झाली त्याची, डिग्रेड झाली.
हा हा क्वालिटी तर कमी झाली. सकाळी गर्दी गर्दी कमी होती, सकाळी गर्दी कमी होती तर क्वालिटी भजी होती. आज एवढी आता एवढी गर्दी झाली तर भजीची क्वालिटी कमी झाली. पण ठीक आहे, चालतंय, काय अडचण नाही. आले इकडं तर या इकडं, काही टेन्शन नाही.
दुनियेचं नियम
चला मग ब्लॉगचा आपण इथे एंड करू.
तिकडे राहू. ते करायचं का? बसून घे ना गाडी. शुभम, बसून घे गाडीवर.